कोपरगावची माती ही श्रम, संस्कार आणि स्वप्नांची माती आहे. त्या मातीवर जन्माला आलेला प्रत्येक माणूस आपल्या गावासाठी, आपल्या लोकांसाठी काहीतरी करण्याचं स्वप्न पाहतो. पण हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जिद्द, दृष्टिकोन आणि कर्तृत्वाची गरज असते. आज कोपरगावात जिथे नवे रस्ते तयार होत आहेत, गावागावात पाणी पोहोचतंय, शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाची साथ मिळते, तिथे प्रत्येक प्रगतीच्या पाऊलखुणेत एक नाव ठळकपणे दिसतंय, ते म्हणजे आमदार आशुतोष दादा काळे. त्यांचं राजकारण केवळ सत्ता मिळवण्यापुरतं नाही, तर लोकांचे मन जिंकण्याचं आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील समाधान, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यांवरचं हसू आणि महिलांच्या आत्मनिर्भरतेची ताकद हेच त्यांच्यासाठी खरी कमाई आहे. विकासासाठी त्यांनी केवळ योजना राबवल्या नाहीत, तर प्रत्येक कामाला हृदय जोडून दिलं. रस्त्यांचा विस्तार, जलसंधारण प्रकल्प, आरोग्य सुविधा, शिक्षणासाठी नवे उपक्रम या सगळ्यात त्यांचा दूरदृष्टीचा ठसा उमटलेला आहे. आज कोपरगावातला प्रत्येक नागरिक अभिमानाने म्हणतो, हा विकासाचा नवा पर्व आहे आणि या पर्वाचा शिल्पकार म्हणजे आपले दादा आमदार आशुतोष दादा काळे आहे. शुभेच्छुक सागर रमेश लकारे, माजी शहराध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, कोपरगाव.